महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यावा, मोहम्मद युसुफ पुंजानी यांचे आवाहन. मोफत नाव नोंदणी शिबिराचे आयोजन. शासनाच्या वतीने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली असून सदर योजनेच्या लाभाकरिता महिला भगिनी ह्या सेतू केंद्रावर मोठ्या प्रमाणात गर्दी करत असून त्या ठिकाणी त्यांची आर्थिक लूट केली जात असल्याचे चित्र दिसून येत असल्याने त्यांना होणारा त्रास व आर्थिक लूट रोखण्याच्या दृष्टीने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष मोहम्मद युसुफ पुंजानी यांनी एक अभिनव उपक्रम हाती घेत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे लाभाकरिता मोफत नोंदणी शिबिराचे आयोजन केले. आठ जुलै रोजी मान्यवरांच्या हस्ते या नोंदणी शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी लाभार्थी महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. शासनाच्या वतीने जाहीर करण्यात आलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी महिलांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे या नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याचे यावेळी बोलताना पुंजानी यांनी सांगितले. या कार्यक्रमाला लाडक्या बहिणींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज माननीय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म नोंदणीचा कार्यक्रम आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय युसुफजी पुंजानी यांच्या मार्गदर्शनाखाली या पुंजानी कॉम्प्लेक्समध्ये आज राष्ट्रवादीच्या कार्यालयात सुरू होत आहे. याच्या मागची भूमिका अशी आहे की कोणत्याही प्रकारे या ज्या मा आपल्या माता बहिणी आहे त्यांचं आर्थिक हे नुकसान होऊ नये, कुठेही त्यांचे जास्तीचे पैसे जाऊ नये म्हणून मोफत आणि निःशुल्क सेवा इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित केली. त्याबद्दल मी मान्य जिल्हाध्यक्षांचे मनपूर्वक आभार मानतो आणि सर्व आपल्या कार्यकर्त्यांना आणि गावातील बहिणी आहे त्यांना आवाहन करतो की त्यांनी त्यांची नोंदणी इथे निःशुल्करित्या आपल्या इथे नोंदवून घ्यावी आणि योजनेचा भरपूर फायदा घ्यावा, हीच विनंती. धन्यवाद.
महायुति के तरफ से महाराष्ट्र में मुख्यमंत्री लाडकी बहन योजना, इसका निःशुल्क फॉर्म नोंदणी का कार्यक्रम आज राष्ट्रवादी कांग्रेस की तरफ से पार्टी कार्य राष्ट्रवादी पार्टी कार्यालय पुंजानी कॉम्प्लेक्स में रखा गया है और सभी लोगों से आह्वान किया जाता है, मेरी माता बहनों से, कि यहाँ पर आके इस योजना का ज़्यादा से ज़्यादा फायदा लिया जाए और किसी को भी एक भी पैसा देने की ज़रूरत नहीं है. ये जो नोंदणी है ये निःशुल्क है और इसका फायदा राष्ट्रवादी कांग्रेस ने रखा है. राष्ट्रवादी कांग्रेस की तरफ से सभी माता बहनों ने लेना चाहिए, ऐसा आह्वान मैं जिले का अध्यक्ष होने के नाते से ये आज karanja में शुरू की गई है और इसके एक दो दिन के बाद पूरे जिले में हम ये योजना का लाभ लेने के लिए आह्वान पूरे जिले में करेंगे.